मेट्रोचे सगळे ट्रॅव्हलर्स आहेत त्यांच्याकरता तर अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, ही कनेक्टिव्हिटी तयार झालेली आहे. याच्यामुळे सीमलेसली मेट्रोमध्ये त्यांना ट्रॅव्हल करता येईल आणि अ, मला असं वाटतं की त्याच्यातनं ट्रॅफिकचं रेग्युलेशन देखील मोठ्या प्रमाणात होईल आणि विशेषतः पेडेस्ट्रियन म्हणजे पादचारी अशा प्रकारची जी व्यवस्था मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे हे अपेक्षित असतं, ते या पुलामुळे होणार आहे. आणि आपण बघू शकता, अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचं स्ट्रक्चर या पुलामुळे तयार झालंय, हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे.
सर, कोर्टात आज सुनावणी पार पडली आंदोलनासंदर्भात आणि चार वाजेपर्यंत मुंबईचे रस्ते मोकळे करा अशा पद्धतीचे कोर्टाचे आदेश आहेत आणि इतर ठिकाणी आंदोलन होणार नाही याची देखील काळजी घेण्यात येईल.
मला असं वाटतं मी प्रवासात असल्यामुळे कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ते मी ऐकलेलं नाही, पण अ, कोर्टाने मला जे समजलं त्यात हेच सांगितलेलं आहे की जी काही परवानगी होती ती परवानगी अ, काही अटी शर्तींचा होती, त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि विशेषतः रस्त्यावर जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या संदर्भात कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही निर्देश हे दिलेले आहेत. जे काही कोर्टाचे निर्देश आहेत ते पालन करणं हे प्रशासनाला क्रमप्राप्त आहे. प्रशासन कोर्टाच्या निर्देशाचं उचित पालन करेल.
सर, पत्रकारांवर
सर, आपली देखील
बैठकीत नेमकं काय
देखील
बैठक पार पडली,
झालं?
हल्ले झालेत. सर सर
काय नेमकं बैठकीत काय चर्चा झाली
बैठक
पत्रकारांवर देखील
किंवा थांबतो एक मिनिट, बैठकीत काय
बैठकीत काय झालं?
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला. त्याच्यानंतर अ, काही अ, त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा अ, जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे. त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
सर, पत्रकारांवर देखील हल्ले झालेत.
आंदोलनाला?
खरं तर आम्ही अ, मुंबईतल्या असोसिएशनला पत्र देखील लिहिले की हे सगळं चुकीचं आहे. महिलांवर, महिला पत्रकारांवर विनयभंग करण्याचा प्रकार देखील घडलाय.
मला असं वाटतं की हे अतिशय अ, चुकीचं आहे. पत्रकारांवर हल्ला आणि विशेषतः महिला पत्रकारांचा विनयभंग हे कुठेतरी गालबोट लावणार आहे. कारण आपण तीस पेक्षा जास्त मराठा मोर्चे बघितलेले आहेत, त्याची शिस्त बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या मोर्चानंतर सरकारने सकारात्मकतेनं केलेला निर्णय देखील त्या काळातला किंवा शिंदे साहेबांच्या काळातला आपण बघितलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार हे आपलं काम करत असतात, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या अ, एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
सुप्रिया सुळे आज आज पोलीस दर्शनासाठी होत्या, त्यांनी तुमचा जुना एक व्हिडिओ दाखवला तुमच्या भाषणाचा मराठा आरक्षणासंदर्भातला आणि त्या संदर्भात सरकार कुठेही चर्चा करताना दिसत नाही सगळ्या आंदोलकांशी.
सर, पण आज म्हणाले होते.
पहिल्यांदा तर असं आहे की माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं हे बंद केलं पाहिजे, कारण त्यातनं आपलंच तोंड पोळतं. आणि दुसरं महत्वाचं हे लक्षात ठेवा की खरं तर हा त्यांनी स्वतःला विचारलं पाहिजे प्रश्न की मराठा समाजाचे प्रश्न इतके का चिघळले आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं कोणी? त्यांच्या काळात निघालं का सोल्युशन? काढलं का त्यांनी? उलट मध्ये पुन्हा अडीच वर्षाचं सरकार होतं, त्यावेळी तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी घेतले नाहीत. जे निर्णय झाले मी घेतले, शिंदे साहेबांनी घेतले, तर पुन्हा आमचं सरकार त्या ठिकाणी घेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली राजकीय पोळी भाजणं त्यांनी बंद केलं पाहिजे.
सर, साऊथ मुंबई साऊथ मुंबईचा
दक्षिण मुंबईमध्ये लॉ लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झाली अशी टीका केली जाते. अ, काही ऍक्टर्सनी सुद्धा तसे ट्विट केले किंवा सोशल मीडियावरती रिॲक्ट होत आहेत.
नाही, लॉ लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झालं असं म्हणता येणार नाही, कारण काही ठिकाणी स्पोरॅडिक अशा प्रकारचे बंद आणि रास्ता रोको झाले, त्या ठिकाणी अर्ध्या तासात, पंधरा मिनिटात, वीस मिनिटात पोलिसांनी ते रस्ते रिकामे केलेले आहेत. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स झाली असं म्हणता येणार नाही. हा, काही घटना मात्र अशा घडलेल्या आहेत की ज्या भूषणावह नाही आहे आणि अशा प्रकारची अपेक्षा आंदोलकांकडनं नाही आहे. आता जर त्याचंही समर्थन होणार असेल तर मात्र मग महाराष्ट्राची संस्कृती कुठे चालली आहे? आपण छत्रपती शिवरायांचं नाव सांगणारे लोक आहोत, आपण छत्रपतींचा इतिहास सांगणारे लोक आहोत आणि छत्रपतींचा इतिहास सांगत असताना अशा प्रकारे जर आपण वागलो तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी छत्रपतींचा अपमान करतो आहोत का, त्यांच्या संस्कृतीचा अपमान करतो आहोत का, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि म्हणून शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते. पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागेल.
सर, काही ब्रेक थ्रू दिसतोय का?
सर याच्या संदर्भात
साधारण कधीपर्यंत यातून म्हणजे किमान चर्चा मार्ग किंवा
काही तोडगा निघू शकतो आणि
असं आहे की आजही त्या ठिकाणी विखे पाटील साहेबांनी सांगितलं की तुमचं काही शिष्टमंडळ असेल, चर्चा करणारे लोक असेल, चर्चा करायची कोणाशी? माईकवर चर्चा करा, अशी चर्चा होते का मला सांगा. तरी आम्ही आपलं त्यांच्याकडनं काही आलं तर आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो. त्यांनी एक निवेदन दिलं आहे, त्या निवेदनातनं काय मार्ग निघू शकतो ते आम्ही बघतो. कारण शेवटी सरकारला त्या ठिकाणी कुठली आडमुठेपणाची भूमिका घेता येत नाही, सरकार कधीही कुठला इगो धरत नाही, त्याच्यामुळे त्यातनंही जो काही मार्ग काढता येईल तो काढतोय. जर चर्चेला कोणी समोर आलं तर लवकर येईल.
मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे.
सर मुंबईत सर मुंबईत
असा आहे की हा विषय केंद्राकडे पण महत्वाचा जाणं गरजेचं आहे, त्या बाबतीत राज्य सरकारची
कायदे तज्ञांचं नाही हे म्हणणं काल पवार साहेबांनी मांडलेलं आहे.
पण पण कायदे तज्ञांनी हे स्पष्ट सांगितलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की हा मुद्दा राज्याच्याच अखत्यारीतला आहे, हा केंद्राच्या अखत्यारीतला नाही.
सर, मुंबईत व्यापाऱ्यांकडनं सुद्धा एक पत्र देण्यात आलेलं आहे की कुठेतरी मुंबई स्टँडस्टील पोझिशनमध्ये येते, या व्यापाऱ्यांना काय आव्हान असेल?
नाही, मला असं वाटतं की आम्ही बघा, पहिल्या दिवशी जो काही थोडा काही लोकांनी धुडगूस घातला त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली, ते निघून गेले आणि मग लगेच आम्हाला उपाशी ठेवण्याचा प्रयत्न केला वगैरे आरोप लागले. पण ते काही कोणीही त्या व्यापाऱ्यांना सांगितलं नव्हतं. तिथे काही लोकांनी धुडगूस केल्यामुळेच ते व्यापारी निघून गेले होते. म्हणून नंतर आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही दुकानं उघडी ठेवा, आम्ही पोलीस फोर्स ठेवतोय, कुठेही आम्ही काय उधळणार नाही. त्यांनी दुकानं उघडी ठेवली, दुकानं उघडी आहेत.
सर, या सगळ्या प्रकरणी सर या सगळ्या प्रकरणी तुम्ही एकटे.
चला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोर्टानं जे आदेश दिले त्याबद्दल विचारलं असता कोर्टानं जे जे निर्देश दिलेले आहेत त्या सगळ्याचं आम्ही पालन करू, सरकार म्हणून आमची भूमिका सामंजस्याची होती, चर्चेतनं मार्ग निघावा अशी आमची कायमच विनंती होती आणि त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत होतो. मात्र आता जर हायकोर्टानं निर्देश दिलेले असतील तर त्या निर्देशांचं पालन प्रशासनाला करावंच लागेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. याशिवाय अजूनही सरकार मनोज जरांगेंशी चर्चा का करत नाहीत हा सवाल जेव्हा मुख्यमंत्र्यांना विचारला त्यावेळेस चर्चा नेमकी करायची कुणाशी हा प्रश्न आहे, कारण चर्चा ही माईकवर होत नसते. जर चर्चा करायची असेल तर त्यासाठी पुढे यावं लागतं. त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनावर आम्ही विचार करू, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि मुंबईच्या रस्त्यांवर जे सुरू आहे, मुंबईच्या रस्त्यांवर मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक जमलेले आहेत, त्या आंदोलकांकडनं ज्या गोष्टी केल्या जातात त्याबद्दल विचारलं असता हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्यांचे विचार मानणारा महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे जर काही गोष्टी होत असतील, महिलांना त्रास होत असेल, महिला पत्रकारांशी विनयभंगाच्या गोष्टी घडत असतील तर ते महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही आणि या सगळ्याचं जर समर्थन केलं जात असेल तर आपण कुठल्या दिशेनं चाललो याचा विचार व्हायला हवा. या शब्दांमध्ये मुख्यमंत्र्यांनी आंदोलनामध्ये चुकीच्या गोष्टी करणाऱ्या सगळ्यांचेच कान टोचलेत. आणि पुन्हा एकदा जाऊयात माझ्या सहकारी ज्योत्स्ना.